नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बुध्दिमत्ता चाचणी या विषयातील सांकेतिक भाषा या घटकावर एक आलेला या ठिकाणी प्रश्न आहे. तर तो प्रश्न कसा सोडवायचा याविषयी आपण माहिती घेऊया. पहिल्यांदा आपण प्रश्न वाचायचा. बघा प्रश्न काय आहे, एका सांकेतिक भाषेत वसई चारशे छप्पन, पपई बरोबर चारशे तेहतीस, भुवई बरोबर चारशे सत्तावन्न असे लिहितात, तर त्याच भाषेत सवई हा शब्द कसा लिहाल? आणि सूचना आहे, अक्षरे व अंक यांचा क्रम सारखाच असेल असे नाही. सूचना दिलेली आहे. सूचना दिल्यानंतर पर्याय दिले आहे. पर्याय क्रमांक एक चारशे छप्पन्न, पर्याय क्रमांक दोन चारशे सत्तावन्न, पर्याय क्रमांक तीन चारशे पंच्याहत्तर आणि पर्याय क्रमांक चार सहाशे त्रेपन्न असे या ठिकाणी पर्याय आलेले आहेत. पहिल्यांदा आपण काय करायचं, तर हे जे अक्षर आणि अंक जे त्याला दिलेले आहेत तर ते लिहून घ्यायचे. हा सांकेतिक भाषेचा प्रश्न सोडवताना वसई, मग बघा व स ई, वसई हा शब्द या ठिकाणी असं लिहितात कसं, चारशे छप्पन, ही सांकेतिक भाषा आहे. त्याच्यानंतर पपई हा शब्द प प ई हा जो शब्द आहे तर हा शब्द चारशे तेहतीस असे या सांकेतिक भाषेत लिहितात. आणि भुई भू व ई हा जो शब्द आहे तर या शब्दासाठी सांकेतिक भाषा आहे चारशे सत्तावन्न. आणि आपल्याला विचारलेलं आहे तर त्याच सांकेतिक भाषेत, ही जी सांकेतिक भाषा आहे तर त्याच सांकेतिक भाषेत सवई हा शब्द कसा लिहाल, स व ई हा शब्द या ठिकाणी कसा लिहाल ते या पर्यायामधून शोधायचं आहे. आणि त्याच्यासाठी सूचना पण दिलेली आहे. काय तर अक्षर व अक्षर आणि अंक यांचा क्रम जो आहे सारखा असेलच असे नाही असं म्हटलेलं आहे. मग आता काय करायचं तर याचं निरीक्षण करायचं, याचं देखील निरीक्षण करायचं. मग आपल्याला या वसई, पपई आणि भुवई या तिन्ही शब्दामध्ये समान सारखं अक्षर कोणता आहे ते शोधायचं. मग इथं ई आहे, इथं ई आहे, इथं ई आहे, म्हणून तिन्हीमध्ये ई आहे आणि तिन्हीमध्ये समान सारखं कोणता अंक आहे तर इथं चार आहे, इथं चार आहे, इथं चार आहे, म्हणून चार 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 म्हणजे ई म्हणजे चार, ई बरोबर किती चार.
त्याच्यानंतर आता बघा, आता काय करायचं, पहिल्यात आणि दुसऱ्यात दोन्हीत सारखा अंक कोणता आहे का बघायचं. पहिल्यात आणि दुसऱ्यात दोन्हीत सारखा अंक कोणतं नाही. मग काय करायचं, दुसऱ्या आणि तिसऱ्यात सारखा अंक कोणता आहे का बघायचं. दुसऱ्यात आणि तिसऱ्यात पण सारखा अंक कोणतं नाही आहे आणि अक्षर पण सारखं नाही आहे. मग पहिल्यात आणि तिसऱ्यात सारखं अक्षर आहे का? पहिल्यात आणि त्या तिसऱ्यामध्ये सारखं अक्षर आहे व. मग पहिल्यात आणि तिस-, तिसऱ्या अंकांमध्ये सारखा अंक कोणता आहे का? तर आहे. काय आहे? पाच आहे. इथं इथं पाच आहे, म्हणजे व बरोबर पाच हे आपल्याला समजलं. व बरोबर पाच हे या ठिकाणी समजलेलं आहे. आता बघा, इथं दोन अक्षर सारखे आहेत, प आणि प, आणि त्याच्या पुढं तीन हे अक्षर सारखे आहेत, तीन तीन, म्हणजे प बरोबर तीन येते. प बरोबर काय? तीन. आपल्याला पाहिजे आहे. आता बघा, हे व झालं, ई झालं, राहिले कुठलं? सहा राहिले आणि इथं स राहिलेलं आहे, म्हणजे स म्हणजे स म्हणजे सहा. मग आता आपल्याला सवयी स मिळाले, व मिळाले, ई मिळाले, बास, बाकीचं काढायचं गरज नाही. स मिळाले, व मिळाले, ई मिळाले. मग आता स म्हणजे सहा, व म्हणजे पाच आणि ई म्हणजे चार. सहाशे चोपन्न हे त्याचं उत्तर असणार. सहाशे चोपन्न हे त्याचं उत्तर असणार. पण पर्यायामध्ये सहाशे चोपन्न कुठं दिसत नाही. सहाशे चोपन्न कुठं दिसते का पर्यायात? नाही. त्याच्यासाठी त्यांनी सूचना दिलेली आहे, अक्षर व अंक यांचा क्रम सारखाच असेल असे नाही. मग ज्या पर्यायामध्ये सहा अंक आहे, पाच अंक आहे आणि चार हा अंक आहे, काय सहा, पाच आणि चार हा अंक कुठं आहे? तर बघा इथं सहा आहे का? चार आणि पाच आहे, इथं सहा नाही, त्यामुळे हे पर्याय येणार नाही. इथं बघा, इथं चार आहे, पाच आहे, इथं पण सहा हा अंक नाही आहे, त्यामुळे हा पर्याय येणार नाही. इथं सहा आहे, इथं पाच आहे, पण इथं चार हा अंक नाही आहे. चार अंक आहे का? नाही आहे, म्हणून हा पर्याय येणार नाही. आणि इथं जर पाहिलं तर बघा चार आहे, ईचा चार, ईचा चार, पाच आलेला आहे, व चा पाच आहे आणि स चा या ठिकाणी सहा आहे. म्हणजे यांचा क्रम सारखा असेल असं नाही, पण हे चार पाच सहा हे पर्याय त्याचे जे अंक आहेत तर ते आलेले आहेत, म्हणून याचं उत्तर चार पाच सहा. ती जी सांकेतिक भाषा आहे तर त्या सांकेतिक भाषेमध्ये चार पाच सहा हे त्याचं उत्तर असणार आहे. अशा पद्धतीने आपण उत्तर काढायचं. जिथं सूचना दिलेली असते तर ती फार महत्वाची असते, सूचना वाचायची असते, गोंधळून जायचं नाही. अशा पद्धतीने या प्रश्नाचं उत्तर काढायचं आहे. जर का हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब बटन दाबायला अजिबात विसरू नका.